लाडक्या बहिणीला पैसे मिळो न मिळो, लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर आनंद झालाय की न झालाय माहित नाही, ह्यांना उद्याच्या निवडणुकीत मतदान ह्यांनाच करावं आणि सत्तेत ह्यांना परत बोलवावं म्हणून अजितदादाची धडपड आहे. तुम्ही पाहिलं असेल अजितदादांच्या बहुतांश बॅनरवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोणते, ज्यांनी अजितदादांना सोबत घेतलंय ते देवेंद्र फडणवीस. दादांना केलं ना नाराज, दादाला कुठंच विश्वासात घेतलं नाही. कदाचित महाराष्ट्रात आणि खास करून इकडे पश्चिम महाराष्ट्रात कुजबूज सुरू आहे की दादा विधानसभेला त्यांच्यासोबत राहतील असं काही वाटत नाही. कदाचित सेपरेशन होईल, सध्याच्या युतीमध्ये घटस्फोट होईल आणि विधानसभेच्या निवडणुका मात्र सगळे स्वतंत्र लढतील. का तर अजितदादांवर पहिलाच RSSचा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोज काहीतरी वेगळं वेगळं घडतं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी कुठला नेता कशा पद्धतीनं रुसेल, नाराज होईल किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगळ्या वेगळ्या निर्णयामुळं, भूमिकेमुळं, स्टेटमेंटमुळं बऱ्याच जणाला चांगलं वाटतं तर बऱ्याच जणांची मनं पण दुखावली जातात आणि बऱ्याच जणाला जे काही स्टेटमेंट पाऊस पाडला जातो ते सुद्धा आवडत नाही. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकमेकाचं तोंडही न बघणारे राजकीय पक्ष सध्या सत्तेमध्ये आहेत. म्हणजे जे भाजपपासून लांब गेले होते ते एकनाथ शिंदे साहेब आज सत्तेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आहेत. ज्या अजितदादा पवारांच्या भूमिकेमुळं शिवसेनेचे 40 आमदार उद्धव ठाकरेंपासून बाहेर पडले आणि त्यावेळेचे महाविकास आघाडीचे तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रत्येक भूमिकेवर ज्यांनी आक्षेप घेतला त्या शिवसेनेच्या अर्थात शिंदे गटाच्या आमदारांना शेवटी अजितदादा भाजप सोबत आल्यावर त्यांच्यासोबत जुळवून घ्यावं लागलं. पण अजितदादांनी आता भाजप सोबत जुळवून घेतलं, शिंदे गटाशी जुळवून घेतलं, पण ते खुश आहेत का? ते आनंदी आहेत का? सत्तेचा वाटा मिळाला. ज्या प्रधानमंत्र्यांनी याच अजितदादा पवारांवर 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप केला, भाजपमध्ये सब चलता है म्हणल्यासारखं ते भ्रष्टाचाराचे आरोप अचानक सगळे पुसले गेले आणि दादांना परत उपमुख्यमंत्री राज्याचं केलं, दादांना परत अर्थमंत्री राज्याचं केलं. अशी महाराष्ट्राच्या राजकारणाची सध्याची परिस्थिती आहे. काल परवा महामंडळ त्या ठिकाणी वाटप झालं, एकट्या शिंदे गटानेच महामंडळाचं वाटप केलं. मग सिडको असेल, त्याच्या अगोदरच म्हाडा असेल किंवा ST महामंडळ असेल, उद्या परवा MIDC, अशा बऱ्याच महामंडळाचं बरोबर वाटप करून आपल्या आपल्या जे आता दबलेले नेते आहेत, ज्यांना मंत्रीपद मिळालेलं नाही, ज्यांना जाणीवपूर्वक मंत्रीपदापासून शिंदे साहेबांनी वंचित ठेवलं, त्या लोकांना मंडळ त्या ठिकाणी महामंडळ वाटण्यात आली. दादांना केलं ना नाराज, दादाला कुठंच विश्वासात घेतलं नाही. कदाचित महाराष्ट्रात आणि खास करून इकडे पश्चिम महाराष्ट्रात कुजबूज सुरू आहे की दादा विधानसभेला त्यांच्यासोबत राहतील असं काही वाटत नाही. कदाचित सेपरेशन होईल, सध्याच्या युतीमध्ये घटस्फोट होईल आणि विधानसभेच्या निवडणुका मात्र सगळे स्वतंत्र लढतील. का? तर अजितदादांवर पहिलाच RSSचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आक्षेप आहे. अजितदादांना भाजपनी सत्तेमध्ये सोबत घेतल्यामुळं संपूर्ण RSS Bhajap वर आणि अजितदादांवर नाराज आहे. कदाचित विधानसभेला भाजपला फटका बसणारच नाही, परंतु अजितदादांना त्याचा फायदा होईल की नाही याची शक्यता मात्र फार कमी आहे. आता अजितदादा परत रुसलेले आहेत, अजितदादा परत नाराज आहेत, त्यांची ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नाराज आहे, म्हणजे त्यांचे नेते सुद्धा. आणि कशी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस किंवा ही लोकच नको आहेत असं ज्यावेळेस तानाजी सावंत साहेबांनी त्यांच्या शब्दात सांगितलं, मग मात्र महाराष्ट्राला कळलं की कदाचित हे खरं असावं. म्हणजे त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे किंवा अजितदादाचे लोक मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोबत असतात, नकोय त्यांना, त्यांना पाहिलं तरी उलटे येतात, हे मी म्हणत नाही, तानाजी सावंतांनी सांगितलंय. तानाजी सावंत साहेब कुठल्या तरी खात्याचे मंत्री आहेत, त्यांना जाऊन विचारा हे असं का बोलले. अजितदादा परत नाराज झाले. परत नितेश राणे असतील किंवा कुणी असतील, मुस्लिमांवर किंवा मायनॉरिटीच्या लोकांवर किंवा ज्या पद्धतीनं धर्मांध विखारू भाषा वापरतात, अजितदादांना कदाचित तेही वाईट वाईट वाटलं आहे. अशी कुजबूज सुरू आहे. ते दिल्लीच्या अमित शहा साहेब किंवा दिल्ली दरबारी जाऊन महाराष्ट्रातल्या या वाचाळवीरांची तक्रार करणार आहेत म्हणे. तक्रार वगैरे काही नाही, अजितदादा नाराज आहेत, ते महामंडळात वाटपात आम्हाला विश्वासात घेतलं नाही. सगळ्यात महत्वाचं, लाडकी बहीण योजनेची आर्थिक चावी कुणाच्या हातात आहे? अजितदादाच्या. राजकीय चावी कुणाच्या हातात आहे घोषणाबाजीची? मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या. आणि हा सगळा प्रोग्राम तयार करण्याची, सेट करण्याची जबाबदारी कुणाच्या हातात आहे?
अजितदादा पवारांच्या एकमेव महिला मंत्री आहेत अदिती तटकरे मॅडम, त्यांच्या हातात, कारण त्या महिला बाल कल्याण विभाग त्यांच्याकडे येतो. लाडक्या बहिणीला पैसे मिळो न मिळो, लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर आनंद झालाय की न झालाय माहित नाही, ह्यांना उद्याच्या निवडणुकीत मतदान ह्यांनाच करावं आणि सत्तेत ह्यांना परत बोलवावं म्हणून अजितदादाची धडपड आहे. तुम्ही पाहिलं असेल अजितदादांच्या बहुतांश बॅनरवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोणते, ज्यांनी अजितदादांना सोबत घेतलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो नसतो, तिथं वन मॅन आर्मी अजितदादांचा फोटो असतो. ठीक आहे, आता अजितदादाच्या पक्षाच्या बॅनरवर त्यांचाच फोटो असणं साहजिक आहे, पण दादा नाराज असताना सुद्धा गुलाबी झाले, दादा नाराज असताना सुद्धा गुलाबी गुलाबी कलर करून महाराष्ट्रात फिरायला लागले, फिरले सुद्धा. आता गुलाबी रंग कुणाला कधी कसा आवडतो उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. गुलाबी रंगाची हौस कुणाला असते, ज्यांना खरंच जग गुलाबी दिसतं त्यांना, कदाचित दादांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा दादांना ज्यांनी सुचवलंय त्यांच्या पक्ष नेत्यांना, तो तरी माणूस एकदम गुलाबी विचाराचा असेल, असो हरकत नाही, त्यांना शुभेच्छा. पण या सगळ्या प्रपंचामध्ये, या सगळ्या प्रकारामध्ये अजितदादा नाराज का आहेत? अजितदादांना ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचं ब्रँडिंग शिंदे साहेब किंवा फडणवीस करतात त्याच्यामध्ये दादांना सोबत घेतलं जात नाही किंवा दादा उपस्थित नसतात, पण दादांना असं वाटतं की चावी सगळी पैशाची माझ्याकडे, मी पैसे वाटले म्हणजे आता सगळं महाराष्ट्रात होणार आहे. अरे ज्या महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, ज्या महाराष्ट्राची तिजोरी रिकामी आहे, ज्या राज्यातून फक्त उद्योग पळून जातात, ज्या महाराष्ट्रात हे काहीच आणू शकत नाहीत, दादा त्या गोष्टीवर नाराज का होत नाहीत? दादांना मोठेपणा मिळत नाही, दादांना महामंडळ मिळत नाही, दादांना अजून काय मिळत नाही. एवढंच नाही, अजून दोन चार वाचाळवीर आहेत ज्या वाचाळवीरांनी म्हणजे अजितदादांची किंवा त्यांच्या पक्षाची ज्या पद्धतीने, मी तर माझ्या भाषेत म्हणेन, इज्जतच काढली हो, किती अपमानित करावं. काही मुद्दे तुम्हाला पण माहित असतील, परंतु हे खरंय, हे महाराष्ट्रात घडलंय. मला एवढंच सांगायचंय, दादा तुम्ही महाराष्ट्राच्या एवढ्या मोठ्या पदावर आहात, एखादा पडळकर हा किती वाचाळवीर तुमच्या काकांबद्दल बोलतोय, कारण तुमचे कमीत कमी तुम्ही त्यांना म्हणजे अजितदादा शरद पवारांना सोडून स्वतंत्र गट बाहेर काढून काकांना प्रचंड त्रास दिलाय.
त्याच राष्ट्रवादी काँग्रेस बद्दल सुद्धा पडळकर ज्या भाषेत बोलतात किंवा बोलले, काकांबद्दल बोलतात अजित पवारांच्या, तरीही वाईट वाटत नाही अजितदादांना. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? याच्यापेक्षा जास्त अपमान अजून काय असू शकतो? मोठ्या पवारांना बोललं काय आणि पडळकर बोलू शकत नाहीत तरी पण बारक्या पवारांवर बोललं काय? शेवटी पवारांवर बोलतात हे महत्वाचं आहे. या सगळ्या बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे लोकसभेला दादांची एक जागा, ती पण रडत पडत उठत बसत निवडून आली. अन्यथा या सत्तेच्या सारीपाठामध्ये प्रमुख पदावर बसून सुद्धा दादांना एक च्यावर दुसरा सुद्धा खासदार निवडून सुद्धा आणता आला नाही. याच्यापेक्षा किती वाईट मोठी गोष्ट असावी. दुसऱ्या बाजूला शरद पवार 8चं काय 9-10 पर्यंत जाऊ शकतात. हा चमत्कार कशाचा आहे याचा पण विचार केला पाहिजे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये ज्यांनी रोपटं लावलंय फळ तेच खात असतात. एखाद्याच्या शेतामध्ये चांगल्या भुईमुंगाच्या शेंगा आल्या म्हणून, चांगल्या तुरीच्या शेंगा आल्या म्हणून किंवा चांगलं अजून एखादं पीक आलं म्हणून शेजारच्यानी कितीही त्या शेतातलं वरबडून नेण्याचा प्रयत्न केला तरी तो फक्त चव घेऊ शकतो, तो त्या पिकाचा किंवा त्या धान्याचा मालक होऊ शकत नाही. कारण एक दाणा पेरल्यानंतर हजारो दाणं उगवण्याची ताकद त्याच्यात आहे जो चांगलं पेरू शकतो, कसदार समजू शकतो आणि नवीन काहीतरी चांगलं निर्माण करू शकतो. म्हणून दादा किती जरी नाराज झाले तर दिल्ली दरबारी स्वतःच्याच पदरात टाकून घेणार आहेत, हे मात्र तितकंच खरंय. खरंय ना? धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ आवडला असेल तर हे आपलं YouTube channel subscribe करा, फेसबुकवर असाल तर फॉलो करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या हिताचं बोलूया. धन्यवाद.